अग्रवाल महिला मंडळ व अग्रवाल बहुमंडळ बोदवड यांच्या वतीने हरियाली तीज साजरी करण्यात आली. शिवपार्वतीच्या उपासनेचा महान सण आणि अखंड सौभाग्याचे प्रतीक असलेला श्रद्धा, उत्साह, सौंदर्य आणि प्रेमाचा सण श्रावण. या शुभ महिन्यात मारवाडी समाजातील महिला मोठ्या थाटामाटात साजरा करून श्रावण महिन्यात हरियाली तीजच्या दिवशी सर्व महिला एकत्र येतात व यानंतर झुल्यावर डोलताना तसेच नृत्य सादर करतात. यावेळेस हरियाली तीजचा हर्ष उल्हासाने आनंद घेतला जातो. बोदवड येथील अग्रवाल महिला मंडळ व अग्रवाल बहुमंडळातर्फे दरवर्षी हरियाली तीजचा कार्यक्रम साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आज बोदवड येथील अग्रसेन भवन येथे अग्रवाल महिला मंडळातर्फे हरियाली तीज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी झुले लावण्यात आले होते, त्यावर महिलांनी झुलून आनंद घेतला. तसेच महिलांनी अतिशय सुंदर नृत्यही सादर केले. यावेळी शिव आणि पार्वतीच्या वेशभूषात सर्व महिलांनी आपल्या लहान मुलांना सादर केले. यावेळी महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते व या कार्यक्रमात अनेक महिलांनी बक्षीसही पटकावली. तसेच सर्व महिलांसाठी अग्रवाल मंडळातर्फे फराळीचीही व्यवस्था करण्यात आली होती. यामुळे सदर कार्यक्रम हा मोठ्या थाटामाटात पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अग्रवाल महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ शारदादेवी अग्रवाल, श्रीमती मीनादेवी गुप्ता, सौ किरण रमेश अग्रवाल, सौ किरण प्रल्हाद अग्रवाल, सौ सुनंदा अग्रवाल, सौ अनिता अग्रवाल तसेच अग्रवाल बहुमंडळाच्या अध्यक्षा सौ नम्रता गुप्ता, सौ नेहा गुप्ता, सौ हेतल अग्रवाल, सौ रश्मी अग्रवाल, सौ वंदना अग्रवाल, अग्रवाल कन्या मंडलच्या अध्यक्षा कुमारी राधिका संजय अग्रवाल व त्यांच्या सहकारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच अग्रसेन भवनचे व्यवस्थापक संजयजी अग्रवाल यांनी त्यांना सहकार्य केले.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता.
टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.